लाल ढवळो चाफो फुललो, केक देचो हातो फुललो. काही दिवसांना काय माहित नसताना, केक देचो हातो म्हणजे काय माहित नसताना. लाल ढवळो चाफो फुललो, केक देचो हातो फुललो, कारयेची फुला फुलली, कारयेची फुला फुलली, आंबोलेच्या रानात, आंबोलेच्या रानात, पळस फुललो रानात, पळस फुललो मनात. फांदये फांदये पाखरां नाचली, मध पिवन किलबिलाटली. फांदये फांदयेर पाखरां नाचली, मध पिवन किलबिलाटली. मधमाशांनी पोळा बांधला, मधमाशांनी पोळा बांधला, घराच्या गे कोणात, घराच्या गे कोणात, पळस फुललो रानात, पळस फुललो मनात.
वा, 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 वा.
पिवळे पिवळे.